Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. त्यांची बारामती येथील माळेगाव या ठिकाणी शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या बैठकीसाठी शरद पवार दाखल झाले आहेत. यानंतर शरद पवार डोर्लेवाडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलच्या इमारतीची पाहणी करणार आहेत. यानंतर शरद पवार गोविंद बाग या ठिकाणी असलेल्या कार्यकर्त्यांना भेटणार आहेत. कल्याण पूर्वेतील काटे मानिवली परिसरात सहयोग सामाजिक संस्थेमार्फत सुका कचरा ओला कचरा वर्गीकरण करण्याकरिता लोखंडी कचरा कुंडीची व्यवस्था करण्यात आली आहे. महानगरपालिका जे प्रभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन तानखेडे, ड प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त सविता लिहे व सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय प्रभाकर भोसले यांच्या हस्ते लोखंडी कचरा कुंडीचे लोकार्पण शुक्रवारी करण्यात आलं. काटे माणिवली येथील संतोषी माता मंदिरासमोर रोडवर सेंट्रल बँकेच्या बाजूला रस्त्यावर खूप कचरा पडत असतो. सदर कचरा रस्त्यावर येत असल्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरलेली असते. म्हणून त्या ठिकाणी सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीनं लोखंडी तारेची कुंपण असलेली कुंडी ठेवण्यात आली आहे, जेणेकरून कचरा रस्त्यावर इतरत्र पसरणार नाही. सदर कार्यक्रमास माजी परिवहन सभापती सुभाष म्हस्के, ज्येष्ठ समाजसेवक कालिदास कदम, प्रमोद दिवेकर, अभिषेक बने, स्टेडीवेस संस्थेचे अध्यक्ष उमाकांत चौधरी, रवी देवळे, राकेश धांजे, कमलेश पांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज सहयोग सामाजिक संस्थेतर्फे आज ही तिसरी लोखंडी कचरा कुंडी आम्ही ठेवलेली आहे. जसं आमचे सहाय्यक आयुक्त तामखेडे साहेब बोलले की लोकांना पर्याय नसेल तेव्हा याचा वापर करावा, ही गोष्ट एकदम बरोबर. त्या उद्देशाने आम्ही ते ठेवलेली आहे, कारण याचा वापर जे आहे येणार जाणार लोक जे करतात ते. आणि इथं प्रॉब्लेम काय, हा कल्याणपूर्व 70% भाग हा चाळ टाईप एरिया आहे, त्यामुळे घंटागाडी तिथपर्यंत पोहोचत नाही. मग त्यामुळे लोकं काय करतात ते की आपला जिथं जागा मिळेल ते रस्त्यावरती कचरा टाकतात आणि तो कचरा टाकल्यानंतर तिथं कुत्री, गाई, म्हशी येतात आणि तो कचरा रस्त्यावर पसरतो. त्यामुळे शहरांची दुर्गंधी आणि एक नाव खराब होतं आपल्या. असं होऊ नये म्हणून सहयोग संस्थेने हा उपक्रम राबवलेला आहे. आणि याच्या अगोदर पण आम्ही कचरा कुंडीचं सुशोभीकरण केलेलं आहे, जिथं आम्ही हंस बसवला आहे, कुठं हत्ती बसवला आहे, कुठं मोर बसवला आहे. आता ही नवीन कल्पना आम्ही शोधून काढली आहे की अशा कचरा लोखंडी तारेचे कंपाऊंड असलेली कुंडी असल्यामुळे कचरा बाहेर पडत नाही आणि तो बंदिस्त राहतो आणि कामगारांनासुद्धा तो साफ करण्यात चांगली मदत होते. हाच एकमेव आमचा उद्देश संस्थेचा आहे. आणि त्या आम्हाला मान्य आयुक्त मॅडमसुद्धा यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यांना जेव्हा जेव्हा मी कल्पना दिली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही काम करा, चांगलं काम करता ते. आपले उपायुक्त अतुल पाटील साहेब यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी पाठिंबा दिला आहे. दिले मॅडमने आम्हाला चांगला पाठिंबा दिला आहे, प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करतात. आता तामखेडे साहेब पण आम्हाला चांगले सहकार्य देतील ही त्यांची अपेक्षा आहे.
काल मुंबई येथे अशोक चव्हाण यांचे मेहुणे माजी खासदार भास्करराव पाटील खातगावकर यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. भास्करराव पाटील खातगावकर यांच्या प्रवेश पक्षामुळे मला काही वाटत नाही. भाजपमध्ये चांगली टीम आहे, उत्तम काम सुरू आहे. भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिली आहे. मुंबईतील अंधेरी जुहू बीचवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा किनारा लाभला आहे आणि ते स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. स्वच्छता ही सेवा या माध्यमातून आम्ही याची सुरुवात केली आहे. स्वच्छ भारत अभियानाचे नाव घेताच पंतप्रधानांचे नाव डोळ्यासमोर येते आणि त्यांच्या प्रेरणेतूनच देशभरात स्वच्छता मोहीम पुढे नेली. आपण एकेरी वापराच्या प्लास्टिकचा वापर बंद केला पाहिजे आणि आम्ही मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करत आहोत. एकनाथ शिंदे, राज्यपाल आणि भूपेंद्र यादव यांनी मुंबईच्या अंधेरी जुहू बीचवर ट्रॅक्टर चालवला व शिंदे, राज्यपाल आणि भूपेंद्र यादव यांनी शपथ देखील घेतली आहे. निजामपूर जैतानी येथील अजय भवरे हा तरुण आपल्या प्रेयसीला तिच्या घरी भेटायला गेला असता सदर प्रकार मुलीच्या घरच्या लोकांना लक्षात येताच त्याला विचारपूस केल्यानंतर अजय भवरे याला लाथाबुक्क्याने व काठीने बेदम मारहाण केली. या मारहाणीत अजय भवरे हा बेशुद्ध झाला. त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसांना बोलावून सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर पोलिसांनी अजय भवरे याला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. व दरम्यान मयत अजय भवरे याच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्यातील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अनेक अपघाताच्या घटना समोर आल्या आहेत. मात्र आज शहरातील समाधान चौक परिसरात अजब प्रकार घडला. सिटी पोस्ट इमारतीच्या आवारात भला मोठा खड्डा पडला होता. रस्त्यातच पडलेल्या भल्या मोठ्या भगदडात अख्खा एक ट्रक गाडला गेला. या ट्रकसह दोन दुचाकी देखील खड्ड्यात कोसळल्याचे सांगितले जात आहे. ट्रक मागे घेत असताना पेवर ब्लॉक खचून 40 ते 50 फूट खोल खड्ड्यात ही ट्रक कोसळली आहे. घटनेनंतर अग्निशामक दलाचे जवान तातडीने पोहोचले असून ट्रक बाहेर काढण्याचे शर्थीने प्रयत्न सुरू आहेत. या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती मिळते, पण संबंधित घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे मागणी करत असलेले गॅझेट ओबीसी उपोषणकर्ते मंगेश ससाणे यांनी समोर आणले आहे. अंतरवाली सराटीच्या वेशीवर उपोषणाला बसलेले मंगेश ससाणे यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गॅझेट दाखवले. त्यात त्यांनी हैदराबाद, बॉम्बे आणि सातारा गॅझेट दाखवत मराठे हे शूद्र नसून क्षत्रिय आहेत, लढावये आहेत असा उल्लेख केला आहे. त्यामुळे मराठे हे सामाजिक मागासलेले नसताना जरांगे गॅझेटमधील चुकीची माहिती देत आहेत आणि त्यांचं ऐकून सरकार हे गॅझेट लागू करण्याच्या हालचाली सुरू करत आहेत.
माजी खासदार हेमंत पाटील यांची बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्र महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचे आज प्रथमच नांदेड शहरात आगमन झाल्यानंतर शिवसैनिकांनी उत्साहात स्वागत केले आहे. यावेळी हळद हे पीक महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर दुर्लक्षित होत आहे. महाराष्ट्र हा जगात सगळ्यात मोठ्या प्रमाणावर हळद पीक उत्पादन करणारा राष्ट्र आहे. या महामंडळाच्या माध्यमातून या पिकाला निश्चितच न्याय मिळणार आहे. तसेच आगामी विधानसभेमध्ये हिंगोली, नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात महायुतीचे उमेदवार निवडून येतील अशी प्रतिक्रिया यावेळी माजी खासदार हेमंत पाटील यांनी दिली आहे. विद्येचे माहेरघर अशी ओळख असणारं पुणे सध्या गुन्ह्यांमुळे जास्तच गाजतंय. पुण्यात एका शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे. गुंगीचं औषध देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला असून नात्यातील एका नराधम तरुणानेच हे कृत्य केल्याचं समोर आलं आहे. शाळेतील तक्रार पेटीतून या भयानक कृत्याचा उलगडा झाला असून त्यामुळे संपूर्ण शाळाच हादरली आहे. पीडित मुलीच्या आईला या घटनेसंदर्भात समजताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मात्र त्या नराधमाला शिक्षा मिळालीच पाहिजे या निर्धाराने त्या मुलीच्या आईने बंड गार्डन पोलीस स्थानक गाठून तेथे सर्व प्रकार कथन करत फिर्याद दाखल केली. राज्यात महायुतीचे सरकार आहे. या महायुतीत शिवसेना, भाजप आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. महायुतीकडून आगामी विधानसभा निवडणूक एकत्र लढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. परंतु अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर महायुतीमधील पक्षांमध्ये वाद आहे. हे वाद सोडवणे वरिष्ठ नेत्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे. आता पुणे येथील भाजप उमेदवारांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी विरोधात ठराव केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार न करण्याचा ठराव पक्षाच्या बैठकीत आमदार उमा खापरे आणि आमदार अमित गोरखे यांनी केलाय. या नेत्यांचा पिंपरीत अजित पवार गटाचे नेते अण्णा बनसोडे यांना विरोध आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.